पोरीनो, शिका काही, शिका शिका काही हा? तर आपण कामाच्या आज. हे चला ना, आपण जाऊ. चला ना, दोघा जण खेळू ना जोड्याशी गरबा.
वैभवाचे सारे साज गळा घालून कोल्हापूरची अंबाबाई दारी आली गो.
नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये आपल्यापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 30 सप्टेंबर आणि आज वार आहे मंगळवार. तर आज आहे नवरात्रीचा नववा दिवस आणि आज देवीच्या साडीचा रंग आहे गुलाबी, जो की आपल्या सगळ्या ताईंना आवडतो गुलाबी रंग हा. मला तरी पर्सनली खूप जास्त आवडतो. पिंक पिंक कलर खूप म्हणजे खूप जास्त गुलाबी रंग मला आवडतो. तर चला आता असं आज बरं नववा दिवस आहे आणि आज कुठेतरी छान असं देवीचं दर्शन घेण्यासाठी जाऊयात. तर आज मला बरं पण वाटतं, एकदम फ्रेश वाटतं आज. तर चला बरं, तुमच्यासोबत छान असं आशापुरा मातेचं मंदिर, आशापुरा देवी ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की आत्ता मी निघाली आहे माजिवड्याला जाण्यासाठी आणि हा माजिवडा ठाण्यामध्ये येतो. तर तिथेच आशापुरा मातेचं मंदिर आहे आणि चला दर्शन घेऊन येऊयात. आणि छान अशी दुपारची वेळ आहे आणि आज खूप मस्त वातावरण आहे, मस्त ऊन पडलेलं आहे, बिलकुल पाऊस नाही आहे. तर आता रात्री पण नाही पाऊस पडेल तर बरंच आहे. सो चलो, आता जास्त वेळ काय मी घेत नाही, कारण की मग जर पावसाचं वगैरे वातावरण जर झालं तर मग माझं जाण्याचं कॅन्सल होईल त्याच्यामुळे. ओके, सो चलो आता निघूयात आपण. मंडळी, आता मी पोहोचले माजिवड्याला आणि आता आपण जाऊयात आशापुरा मातेच्या दर्शनाला. ओके, चला मंडळी, लाईनला लागले, 10 मिनिटाचं लिमिट आहे. एवढी काही गर्दी नाही आहे मंदिरात, गर्दी आहे पण रांग अशी पुढे सरकते. खूप भारी वाटतं.
हे बघा, किती आवारामध्ये गर्दी झालेली आहे मातेच्या दर्शनाला, ते तुम्ही बघू शकता. सो मंडळी, मस्त दर्शन झालेलं आहे आणि आता इथे प्रसादालय आहे, तिथेच प्रसाद घेऊया. खूप भारी दर्शन झालं, एकदम मस्त.
पकड़, इसी में फूल वूल डाल ले.
चला द्या पिशवीत द्या ना मला. आता मस्त प्रसाद घेतला इकडनं, बुंदीच्या लाडूचा प्रसाद आहे. तर मंडळी, आता आली आहे सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला आणि छान असं आशापुरा मातेचं दर्शन पण आपलं झालेलं आहे. तुम्ही माझ्या बॅक साईडला बघू शकता, तिकडे मंदिर आहे आशापुरा मातेचं. ते आणि आता आलो आहे लगेच. तर आशापुरा मातेचं मंदिर जिथे आहे ना, त्याच्याच आवारामध्ये सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. चला आता मस्त दर्शन घेऊयात लगेच.
स्वाहा. स्वाहा. अंगी लेऊनी वैभवाचे सारे साज गळा घालूनी, कोल्हापूरची अंबाबाई दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते लक्ष्मी आली ग. हिरवा रंग अति फुलवी फुलवी सुंदर, हाती हिरवा चुडा भांगी लाल शेंदूर. आई भवानी तुळजापूरची दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते भवानी आली ग. पाहे वळूनी दारातुनी माय माऊली, भक्त रक्षणा.
चला आता आपण निघूयात. छान मस्त असं देवीचं दर्शन झालेलं आहे आणि सप्तशृंगी मातेचं पण छान दर्शन झालं. ओके, चला निघूयात आपण. आणि परिसर इतकं भारी आहे ना इथे, मला खूप जास्त आवडतं. एकदम शांत वातावरण, चेंगराचेंगरी नाही, काय नाही. ओके, चला.
A few moments later.
चला मंडळी, जाऊन आली आता मी आशापुरा मातेच्या मंदिरात दर्शन घेऊन आणि खूप भारी वाटलं. तिथलं जे वातावरण होतं ना ते इतकं म्हणजे पॉझिटिव्ह होतं ना की ते सगळं बघून असं मन एकदम प्रसन्न झालं, खुश झालं. आणि या 9 दिवसामध्ये मला कुठेही नाही जायला भेटलं. तर बरं चला, आज काही पाऊस पण नाही पडत आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला बरं वाटत होतं म्हणून मी आज जाऊन तुमच्यासोबत थोडक्यात आशापुरा मातेचं दर्शन वगैरे घेतलं, ते घेताना दाखवलं किंवा तुम्हालासुद्धा दर्शन करायला भेटलं छान असं. आणि ते येताना मग काल्हेरमध्ये अग्निमातेच्या मंदिरातसुद्धा गेली, इतकं भारी वाटलं ना मंडळी तिथे गेल्यानंतर. अग्निमातेच्या मंदिरामध्ये असं गेले आणि देवीकडे बघितलं ना, असं वाटलं देवी अंगावर येते की काय बाबा असं वाटलेलं नुसतं, इतकं जबरदस्त भारी वाटलं. पण दर्शन पण मस्त झालं दोन्ही ठिकाणी. असं म्हणजे चेंगराचेंगरी नाही, ढकलाढकली नाही, एकदम व्यवस्थित आपण दर्शन घेऊ शकतो. आणि मग इतर ठिकाणी कसं गेल्यावर नुसते चेंगराचेंगरी असते, असं पकडतात आणि ढकलतात पुढे. पण आशापुरा मातेच्या तिथे मंदिरात काही नाही, असं मस्त आपल्याला डोळे भरून देवीला बघता येतं, देवीला नमस्कार करता येतो आपल्याला. मग असं खूप भारी वाटलं आज, खूप भारी वाटलं. चला आत्ता आली आहे, तर आता येताना मोनिशला सीताफळं आवडतात ना, मग सीताफळं घेऊन आली आहे, शेंगा घेऊन आली आहे, भरपूर काय काय घेऊन आली आहे मी प्रसाद वगैरे. ओके चलो, आता फ्रेश वगैरे होते आणि मग लगेच जेवण वगैरे बनवून घेते. आणि मला येता येता थोडा उशीर झाला कारण की ट्रॅफिक पण होती त्याच्यामुळे. तर आता पटपट जेवण बनवते. आज कसं, आज पाऊस वगैरे नाही पडला ना सकाळपासून, तर आज आमच्या गावामध्ये छान असं गरबा पण होईल, तर तिथे पण मला जायचं आहे गरबा खेळायला. तर गेली तर तुमच्यासोबत तर मी शेअर करेनच. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. मी सगळं पटपट आता आवरते घरातलं काम आणि मग आपण जाऊयात गरबा खेळायला. तुम्ही पण माझ्यासोबत चला आमच्या गावामध्ये गरबा खेळायला. म्हणजे तुम्ही पण व्हिडिओ बघता बघता तुम्ही पण एन्जॉय करा गरबा खेळायचं. म्हणजे असं आपण जेव्हा बघा ना कोणती व्हिडिओ बघतो, कोणाला असं बघतो, तेव्हा आपल्याला असं वाटतं की मी पण नाचते किंवा मी पण ती गोष्ट करते असं. ओके चला. तर आता इथे मस्त बेसनचे पोळे काढायला लावले त्यांना जेवायला. वरण भात गरम गरम आणि बेसनचे पोळे. सुगंध इतकं भारी सुटलाय ना, जबरदस्त. तुम्ही कला हसता, बायको तुमची बोलते तर तुम्ही कला हसता. वेटबीट लागला का तुम्हाला? ते मोनिशला मस्त येताना फळं घेऊन आले, त्याला सीताफळं खूप आवडतात खूप, आणि मला पण आवडतात. मस्त घेऊन आले. या मंडळी तुम्ही पण मस्त फराळाच्या शेंगा खायला, फराळाच्या म्हणजे उपवासाला शेंगा खायला या. आता तुझा काय आहे बेटा, तुझा काय आहे? तू जेवून बसलाय ना पिल्ल्या, ताट तुझं तसंच आहे अजून.
पाहिजे. देते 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 बाबा देते. आता तिथं बघा का दुधाचा डिश पण तसाच आहे अजून, त्याच्यातून थोडंसं बाकी राहिलं दूध प्यायचं. तिथे जेवणाचं ताट पण आहे. चिऊ चल ना, चल ना, तुला आवडतं ना दांडिया खेळायला, चल ना आपण दोघं पण खेळू, मस्त जोडीला गेलो आपण, मम्मी अँड मम्मी का सण. चल तुझ्या जागेवरती सोडून ना. सोनू सोनू जर घुसला ना गरब्यामध्ये आखी पळातील तिथल्या. लकीला झालं पाहिजे, लकीला लकीला जर गरब्यामध्ये सोडला ना अख्ख्या गावाचे लोक सुसाट पळातील इकडे तिकडे. ए चला ना आपण जाऊ, चला ना दोघा जण खेळू ना जोड्याशी गरबा, चला दोघा जण जोड्याशी खेळू आपण गरबा. ए बघ रे चिन्मय, पप्पाला सांग रे, पप्पा येत नाही बघ आता. सगळे नवरा बायको गरबा खेळतात ना, आपण दोघा जण नाही खेळत. चला खेळता. आमच्या आहोंना डान्सच करता येत नाही. म्हणजे तुम्ही लग्नाच्या आधी असं कोणत्या लग्ना बिग्नाला डान्स केला नाही? हल्दी बिल्दीला कवा कला कला केला नाही? करा ना. चिन्मय तुला येते डान्स करता? बाबा आमच्या चिन्मयचा डान्स बघाल तर सगळी सगळे सगळे हसून हसून लुली भरतील. कसा सूरज मामाच्या लग्नाला काम गेले चिन्मयनी, बाबा निसा उऱ्या या या निसा आगरी डान्स. चोनुल्या चोनुल्या ते मम्माच्या कडे कसं बघतो, तुला कोणच नाही. बाबा बाबा असली रूप दिखाया अब हमारे बच्चे ने, असली रूप दिखाया ना बेटा, दिखाओ दिखाओ. काय कोणता ब्लॉग नाही का बनवला? तू वडापाव खाते, मला अरे बोलली नानी वडापाव खा म्हणून. माझा उपास आहे गो, उपास आहे माझा. मम्मी काय घरा नाचायला नाही आली उद्या? पोरीनो, शिका काही, शिका शिका काही. हा? तर जापाच्याच कामाचे आहेस, तर जापाच्याच कामाचे आहेस तुम्ही. मग तुम्ही कसं डान्स घेतला तर तुम्ही का डान्स घ्यायचा? आपला आगरी डान्स घ्यायचा, बरोबर.